हा सोळा एप्रिल संध्याकाळचे सव्वा आठ वाजून गेलेत. आज आपण बघूया की सतरा एप्रिलचा हवामान अंदाज, विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे या संदर्भाची माहिती, त्यासोबतच काही जिल्ह्यांना उष्णतेची लाट तीव्र राहण्याचा अंदाज आहे या संदर्भाची देखील डिटेल माहिती बघूया. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी आपल्याला आज व्हिडिओ देण्यासाठी उशीर झालेला आहे, परंतु आपण कालच आजच्या पावसासंदर्भाची चांगल्या प्रकारची माहिती दिलेली होती आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आज पाऊस देखील होत आहे. कालचा पाऊस जर आपण बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये हलका ते मध्यम तर काहीसा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर पुणे, अहमदनगर आणि <clears throat> Ratnagiri, Raigad या ठिकाणी देखील काहीसा हलकासा पाऊस आहे. संध्याकाळची परिस्थिती आपण बघितली तर जालन्यामध्ये तीव्र पावसाचे ढग, वादळी वाऱ्यासह जो जोरदार गडगडाट आणि काहीशी गारपट गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील विजांसहित गडगडाटी पाऊस, पुण्यामध्ये देखील अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग, त्यानंतर धाराशिवमध्ये देखील ढगां विजांसहित पाऊस देईल. त्यानंतर यवतमाळमध्ये देखील दक्षिणेकडील विभागामध्ये आणि पुण्यामध्ये देखील हलकी गार होऊ शकते किंवा जोरदार पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती संध्याकाळ या ठिकाणी होती. आणि आता थोड्या वेळापूर्वीची जर आपण परिस्थिती बघितली तर आपण बघू शकता तीव्र पावसाचे ढग साताऱ्याचा उत्तरेकडील विभाग, त्यासोबत पुणे, अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर वाशिमचा काही विभाग, यवतमाळचा देखील विभाग आणि परभणीचा विभाग या ठिकाणी आहे. आणि आज रात्रीचा जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर आज रात्री जो पाऊस असेल तर नाशिक नाशिकपासून ते अहमदनगर, पुणे, सातारा, त्यासोबत सांगली, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, त्यासोबत चंद्रपूर, गडचिरोलीचा देखील दक्षिणेकडील विभाग या संपूर्ण ठिकाणी आज रात्री पावसाचा अंदाज आहे. कारण की उत्तर पश्चिमेकडून हे जे ढग आहेत तर हे काहीसे दक्षिण पूर्वेकडे सरकत आहेत आणि त्यामुळे पाऊस बीडमध्ये जरी सुरू नसला तर थोड्या वेळानंतर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, नांदेडमध्ये देखील रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे, कारण की पुण्याकडचे जे ढग आहेत हे देखील या ठिकाणी पोहोचतील आणि उत्तर पश्चिमेकडचे छत्रपती संभाजीनगर, जालन्याकडचे ढग देखील या ठिकाणी पोहोचतील आणि हा पाऊस जो असेल तर चांगल्यापैकी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, परभणी, त्यासोबत हिंगोली आणि लातूर, नांदेडमध्ये देखील खास करून छत्रपती संभाजीनगर, जाल जालना या <coughs> या ठिकाणी देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी असणार आहे. कारण काहीसे ढग जे असतील तर बऱ्यापैकी पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहे, त्यामुळे नगर जिल्ह्यामध्ये देखील आज रात्री चांगला पावसाचा अंदाज असेल. हवामान विभागाचा सतरा एप्रिलचा आपण अंदाज बघितला तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा आणि वादळी वारा होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी आणि अहमदनगर या ठिकाणी हलका गडगडाट होईल. तर जी उष्णतेची लाट राहण्याचे जिल्हे आहेत तर ज्यामध्ये ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट राहण्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आणि आपला हवामान अंदाज जर आपण उद्यासाठीचा जर बघितला तर यामध्ये जो खास करून कोल्हापूर, सांगली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असेल. या पाठोपाठ मराठवाड्यामध्ये खास करून विशेष पावसाचा उद्यासाठीचा अंदाज असणार आहे, ज्यामध्ये बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, यवतमाळ, त्यासोबत बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिकचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो, पुणे, सातारा या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये खास करून जो पाऊस असेल तर काहीसा जोरदार पाऊस असेल. सोलापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, त्यासोबत वाशिम, अकोला, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाची जास्तीत जास्त शक्यता असेल. यामधील दक्षिणेकडील जो विभाग आहे या यापासून तर या ठिकाणी खास करून उद्या जास्तीच्या पावसाची शक्यता आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आपलं नियोजन करू शकता. त्यानंतर आपण उद्याचं जे असेल तर सॉरी त्यासोबतच आपण जर बघितलं पूर्वेकडे जे असेल तर या ठिकाणी देखील काहीशी पावसाची शक्यता होऊ शकते, परंतु परवापासून पाऊस कमी होणार असल्यामुळं या ठिकाणी थोडीशी पावसाची शक्यता कमीच असणार आहे. आणि उद्यासाठी जर उष्णतेची लाट आपण बघितली तर उद्या जी उष्णतेची लाट असणार आहे तर ती खास करून उत्तरेकडील विभाग नाशिक, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, बुलढाणा या संपूर्ण ठिकाणी उद्या जवळपास बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअस या ठिकाणी तापमान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडील जर आपण बघितलं तर रत्नागिरी, पुण्याचा पश्चिमेकडील विभाग, ठाणे, पालघर, मुंबई या ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर बीड, धाराशिव, त्यानंतर सो सोलापूर या ठिकाणी जे असेल तर जवळपास बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी देखील तापमान असेल. अहमदनगरमध्ये देखील बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंतची शक्यता, मराठवाडा, पश्चिमेकडील विदर्भ या ठिकाणी देखील बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत शक्यता असेल. आणि उत्तरेकडे जे असेल तर एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे किंवा त्याहूनही एक्केचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक राहू शकतं. तर आपण अशा प्रकारचे अंदाज देतो. आजच्या पावसासंदर्भात आपण कालच माहिती दिलेली होती की छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यासोबतच इतर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये देखील अंदाज दिलेलाच होता. अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि आपल्याला देखील शेती करताना हवामान आधारित शेती करण्यासाठी त्याची मदत होईल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.